लग्न म्हटलं की डीजे, घोडा, फटाके आलेच. अलीकडच्या काळात तर प्री वेडिंग शूटचं फॅड आलंय. ह्या सर्व गोष्टी आपल्या लग्नात व्हाव्या अशी सर्वच वधूवरांची अपेक्षा असते. परंतु यासोबतच आपण भारतीय या नात्याने भारतीय संविधानाचा आदर करत भारतीय संविधानाची शपथ घेऊन बुलढाण्यात वधूवरांनी प्रास्ताविकेचे वाचन करून आपली रेशीम गाठ बांधली आहे. पत्रकार सिद्धार्थ आराख यांची कन्या शुभांगी हिचा विवाह बुलढाण्यातील सुंदरखेड येथील सुमित अंभोरे यांच्यासोबत संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ आणि कुणाल गायकवाड यांच्या हस्ते वधूवरांना भारताच्या संविधानाची प्रत देण्यात आली आणि आमदार संजय गायकवाड, पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासह जनसमुदायाच्या उपस्थितीत वधूवरांनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले आणि त्यानंतर इतर धार्मिक विधीनुसार हा आगळा वेगळा विवाह पार पडला. तर या अनोख्या विवाह सोहळ्याची सध्या जिल्हाभर चर्चा होत आहे. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, बुलढाणा.
चे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.